तर हे सर्व बोटी लागल्या आहेत. तर बाहेर जाऊ नको, बुडशाल. ही काय गावचीच आहेत, ही काय ऐकणार नाही. काय गावशी कशी आहेस? हे तुझे आहेत काय? काय आहेत? पूर्ण माड आणि ते पण लाईनीत लावलेले माड आहेत सर्व. खैसून?
ह्या दुसऱ्या वाटेन.
हा, आम्ही हैसून इलो बरोबर. असे आहे दीपाली मस्तपैकी धुता सर्फ एक्सेल घालून. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आता आम्ही जातो येळेवर मासे आणू का. भावीजीयाची आजी गेली आहे मासे आणू का येळेवर, तर आम्ही पण जातो. काय मासे घेतात ती बघू का. चला येळेवर, let's go.
चला I पप्पा, आपण आज जाणार आहोत.
हाव हा हा, आज आम्ही मुंबईत जाणार आहोत. आज ह्यो आमचो हाय वेंगुर्ला शेवटचो दिवस आहे. Let's go. बोटी इले का आता?
बोटी येऊन झाले, खूप वेळ झालो.
लय वेळ झालो.
हो, खूप झालो वेळ.
हा हा हा, म्हणजे आता भेटूचे नाही मासे?
आता नाही भेटूचे.
अरे पण सासू गेली आहे मासे आणूक आमची.
गेली हा, पण आता टाइम झालो असतले थोडेफार.
हो हो, हा बघ, आता वाजले 10 वाजले आणि बोटी 8:30-9 वाजता येतात. आमका येऊक लेट झाला आता, 1-1.5 तास.
तुला बघूया बोटी काय भेटतात.
तर हाय बघूया काय भेटता काय. हय हत भेटलेले यांच्या अजून सोडवचे हत वाटता.
बापा बाप्पा.
काय भेटला आज? काय बांगडो भेटलो. ह्या ह्या काय हा? हा हा ओके. तर हय जाळी साफ करतात आणि हे कसले मासे हत, जास्त करून आज बांगडेच भेटले आहेत. तर हय सर्व बोटी लागले आहेत आणि घारी हय फिरतात मासे खाव. चला पुढे जाऊया, पुढे बघूया. बायो पेवतात गो बुडशाल. हय येवा. खयचो व्हिडिओ बघितलास काल? बंदरावरचो. हा हा, मासे आणूक गेलो होतो. हा हा, आता ही बारकी पोरा पण आमचे व्हिडिओ बघतात. चला गो, जास्त बाहेर जाऊ नको, बुडशाल. ही काय गावचीच आहेत, ही काय ऐकणार नाही. ह्या काय जाता? हे सर्व फेरे साफ करतात, जाळीयो साफ करतात. माझ्या मते मासे सर्व घेऊन गेले आणि सासू पण मासे घेऊन गेली. आमका काय भेटली नाही. आता आम्ही पण घरात जातो. अरे thank you thank you.
तुमचे छान असतात व्हिडिओ.
हां हां thank you. तू हायचाच ना?
हो लक्ष्मी.
हायचाच ना वेंगुर्ल्याचा? हां हां, म्हणजे कुर्लेवाडीत राहतोस काय?
हो, इकडे कुर्लेवाडीतच राहते.
अरे thank you. तर हाय लिलाव होता, पण आता हाय बाजार उलागलो. अरे सर्व गेले, आमका येऊक लेट झाला. काय घ्यावशी कशी आहेस? हे तुझे आहेत काय? काय आहेत हे? तारले आहेत का? करमटा कर्म मरू देत, आमका नको काटेरे, आमका मोठे मासे हवे. पण हे माड मस्त लाईनीत लावल्याने आहेत आणि हे काय नंबर लिहिलेले आहेत वाटतं.
नंबर नाही, उंदीर चढतात ना.
हा हा, उंदीर चढतात म्हणून कलर मारलेला तो औषध आता. हा हा हा, हे उंदीर चढतात म्हणून औषध आहे या.
हे आणि चौक आहे ते.
मस्तच वाटतं एकदम संपूर्ण माड आणि ते पण लाईनीत लावलेले माड सर्व.
आता बोलू
आणि ह्या माडांच्या बनात थंय त्यांचा घर हा. हा बघा, लय भारी वाटतं. असा आपला घर हवा ना, अशी झाडा बिडा. ही आहे खोपी आहे त्यांची वाटता.
लाईनीत लावलेली.
हे बोटी वगैरे काढतात आणि ही आहे जाळी त्यांची हत. खरंच लय मस्त वाटतं आहे.
ए पप्पा, ते बघा काय.
पण डोक्यावर नारळ बिरळ पडलो तर हयच कपाळ मोक्ष होऊन जायत.
पप्पा, हे बघा काय.
हा मांजर विंजर आहेत सर्व. आणि समोरच समुद्र किनारो. किती मस्त वातावरण आहे या, लय भारी आहे.
इथे हे असतं पप्पा ते.
संपूर्ण माड आहे सगळीकडे.
काय बसायचं?
हे चला घरात जाऊया. आजी काय भेटली नाही, घरात गेली वाटतं ते.
पप्पा, आपल्या 3 सबस्क्रायबर भेटले.
होय होय. अरे आम्ही थंय बंदरावरून तिका शोधतोय, भावीजीच्या आजी आहे का? अरे इली, खैसून इली ती? अरे आम्ही आपलं अख्खा बंदार शोधतो आणि ही हय मासे घेऊन इली.
मी ह्या बाजून इलय ना, ह्या दुसऱ्या वाटेन.
खैसून? हा आम्ही हैसून इलो बरोबर. काय आणलं बघूया?
हे बघा बांगडे, मोरी, शिंगळा.
लय आणलं नाही.
आज काय काय लय आणले बाबा. मोरी आणल्या ना, म्हणजे मोरियाचा मटण हा आज तर मग.
एकदम एकदम ताजे असत बघा.
होय होय, डोळे दिसतातच बघ ना माशाचे कसे ताजे फडफडीत.
बोटी इल्या बरोबर.
आणि हय कोलंबी आणल्या ना,
मोठे आहे बोल.
मस्त कोलंबी आणल्या ना अगदी बघ ना. आणि हे बघ मासे एकदम ताजे, डोळ्यावरसूनच कळता असे ताजे आहेत ते.
हे घे, तू घे, तू घे.
मग आज मोरीचा मटण तर मग आज माझ्या हे तुम्ही काठीव घेऊन राहा. मांजरा हक्काव की बा, मांजरा फिरतात आहे. तो कुत्रो पण इलो तो बघ.
मी तो कुत्रा आहे, तो काय?
नाही नाही, ह्या आहे मांजर आहे, ह्या तुमचाच हा मांजर आहे ना, राणी आहे ना.
हा आमचाच आहे तो.
तर हे सासू आता बांगडे साफ करता आणि त्याच्यानंतर ही ह्या साफ करीत मोरी.
मोरी कोण कोण खाणार?
मोरीचा मटण हा, मटणासारखे बनवणारा. मोरी साफ करूची पण एक वेगळीच कला आहे.
पा ऐकलं भांजी रे तो फडफडशी
ओढून येत नाही, मुंबईच्या लगेच ओढून येतात कारण ते शेळे असतात.
असत म्हणून येतो.
हो ही येत नाही बघ खेचून.
जिती असं, जिती असं एकदम. काय धरतली ती, ती काय वडतली टाकतो वडशी दरवड.
त्यांका काय येणार ओढून. तू वड.
जरे घे.
आता डोळा झाला असं.
दीपाली वड, तू तुझी ताकद लाव जरा, दाखव जरा ताकद
काय येणार आई का?
थांब थांब नको, जलवळ चलवायत बघते याच्यात.
लाव एक जोर.
मोठी आहे तशी आई.
हा इली इली लावल्या.
आम्ही असे फरा फरा करून दिवसाक 50 मोरी सुटी करू.
काय सांगतस आई?
हो
भरपूर नेले काय नाही सुटी करूची.
याच्यात मीठ टाकू ह्याच्यात?
काय टाक टाक लागात तितक्या नवसा हलवून बराच.
हय भावी जी या चिकू काढतात आणि उंचीचो पुरेपूर फायदो भावी घेता आणि कोवळे सोवळे चिकू हय काढता.
ए गोवळे काढू नको, आजी ओरडत.
अरे कोवळे पिकणार नाही ते.
ते नाही माहिती.
वरचे सगळे पिकलेले आहे.
आणि आवशीन कापलेले मासे हय दीपाली मस्तपैकी धुता सर्फ एक्सेल घालून.
हे जरा पाणी होतं बघायचं.
परफेक्शन.
ठीक आहे. हो लयच धुता अगदी चकाचक. हे झाला काय, भूक लागली आहे आमका.
होय कोकमा लाईन आहे तुमका. नाही चालू आहे.
चालू आहे. हय सारा का उकाळो इलो हा.
मासे फ्राय करूचे.
हय कोलंबी हा
मोठेवाले
मस्त कोलंबी शिजवले ना. आणि हय मोरयाचा मटाण आणि हय फ्राय करूचा चालू आहे.
मटण मासे फ्राय करूचे एवढे सगळे.
अरे बापरे एवढे मासे आहेत. हे सर्व आता फ्राय करणार हा.
मसाला
आणि लवकर दीपाली लय भूक लागली आहे.
हा
दीपालीने हे ताट वाढलेला हा. सारातले मासे बांगड्याचा सार एकदम मस्तपैकी आणि फ्राय आहेत बांगडे, डोका दिल्या ना मागा शेपटी दिल्या ना. आणि हय मोरीचा मटाण आणि हे चिंगळा काय आहेत?
चिंगळा असत तसं का तुम्हाला एकदाच हवा काय?
हा,
रात्रीक ठेवले चिंगळा. ही काय
बापरे.
मला दे ना आता.
चिंगळा? हा ह्या हा ह्याका चिंगळा आधी होय.
हे का आता चिंगळा देऊन टाक, मग रात्री भेटणार नाही, आमच्यातली मागायची नाही तू रात्री.
ठीक आहे, माझ्या मोठ्याला पीस दे.
हा
हा, मी सिंगल.
ए भावी आता खाता चिंगळा,
हे घे. रात्री नाही तुका भावी. ह्यांका चिंगळा असली का थार नाही होत.
भावी का जास्त आहे जे आपण संध्याकाळी खाऊया ना.
भावी आले जे आपण संध्या खाऊया. हा तू जेव आज पार्टी जायचा ना आता मुंबई का आज खाऊन या मासे काय ते.
मी आधी मोरीचं मटण खाते बाबा.
हा खावा खावा. फ्रेश मोडीचा मटण. कसा मोडीचा मटण?
एक नंबर
फ्रेश मोरी.
फ्रेश आणि बनवल्यान पण मस्त आहे बाबा.
आईचो मसालो. जिया खाऊन बघ.
खाल्लाय.
आणि एकदम सॉफ्ट चिकन सारखा अगदी.
चिकन सारखा. <laughs>
आणि हे बघ आतमध्ये व्हाईट.
वाव खा बघूया. काटो काढा मध्ये काटो असता आता मोडीचा.
थांब ना, हे घे, हे घे.
हा त्याका दिवा व्यवस्थित काढून काय तर बघू जिया काय आता चिकन तुझा. अरे वा गरम हा जिया.
कसा चांगला आवडला मोरीचा मटण?
पण चांगला आहे.
आणि त्याने पहिल्यांदाच खाल्लेले ना.
हे बघ प्लेट संपली पण.
<laughs> मोरीच्या मटणाची संपली. भावी नाही खाय, भावी का द्या, भावी खा, चिकन सारखा बघ, खाशील तर पुन्हा मागशील, खा.
दिलंय ते काय.
भावी का काय या नाही होत वाटतं.
अरे फ्रेशच जाते
fish आहे तो, चिंगळ्यांसारखा,
खालास परत मागतो.
चिकन का
चिकन सारखा. हो बरोबर, जेव तू, fish काढशील ना, खा.
तर मंडळी आहे उद्यापासून नाही, उद्या डोंबिवलीत भेटू आता.
आता उद्यापासून मासे नाही येत. चला.
नाही चल बाय, सावकाश जा, सावकाश जा. तर फायनली आता आम्ही कुडाळ स्टेशन का येऊन पोचलो आणि गाडी वाटा 1-1.5 तास लेट. तर फायनली मत्स्यगंधा आमची ती त्या साईड का मत्स्यगंधा थांबली होती दिव्या का, मग आम्ही उतरलो. हां हां चालू झाली ती. मग आम्ही दिवा स्टेशन का उतरलो आणि माझी बॅग आणि नारळ बिरळ हाणलो. प्लॅटफॉर्म थंय जाऊचा लागणारा ब्रिज थंय या, आम्ही थंयसून चालत दिलो. आम्ही लोकल पकडून डोंबिवली का जाव.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 8:42 कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे.
चला भावी, let's go.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ती लोकल 8:42 की कल्याण.
चला चला. डायरेक्ट मत्स्यगंधा आमची डोंबिवली गेलेली आहे हॉटेलात खाऊ. हेंका सकाळी नाश्ता हवं, भूक लागली हेंका, कारण आम्ही रात्री लवकर 7 वाजता जेवलो होतो, त्यामुळे आता हेंका भूक लागली आहे. आणि आता वाजले पण जास्त, 10 वाजले, त्यामुळे आता नाश्ता करतो आम्ही. 10 नाही 9:30 वाजले ना, 9:30 वाजले, 9:30. तर आधी आम्ही नाश्ता करतो आणि नंतर घरात जातो. दीपालीचा उपवास असल्यामुळे दीपाली काय मसाला डोसा खाऊक भेटलो नाही, त्यांनी साबुदाणा वड्यावर समाधान मानले ना. आणि तेका मदत करता जिया आणि भावी,
जियाने आपलं खाल्लंच नाही आहे.
हा तिचा आपला ठेवलं ना थंय, आणि तेका साबुदाणा वडो हवं. आणि माझा पण थोडा रवला, मागा एकट्याक पण झाला नाही. नाही लय मोठे होते ते, आणि साबुदाणे वडे पण लय मोठे होते आणि डोसे पण लय मोठे होते. तर आता आम्ही नाश्ता करतो आणि घरात जातो, आणि घरात जाऊन लय कामात साफसफाई करूचो आणि दीपालिका गुरुवार पूजूचो. दीपालिका लय मोठा काम हा बाबा, नाश्ता मजबूत कर तू, जेवक नाही दुपारी तुका, आमका जेवण बनव बस, पिठी भात बनवलंस तरी लय झाला आमका. तर आता आम्ही फळा 5 फळा आणि 5 फांदे घेतलो. 5 आहेत ना भावी? हा हा तर 5 आहेत ते. आणि किती हो, कितना हो गया का हो, कितना हुआ? म्हणजे फायनली आम्ही आता डोंबिवली येऊन पोचलो आणि आता वाजले 10:30.
हे बघा 10:30 वाजल्यात आणि आम्ही किती वाजता घर सोडलं होतं ते वेंगुर्ल्यासून 8 वाजता आम्ही घर सोडलं होतं आणि आता येऊन 10:30 वाजता पोचलो, म्हणजे तब्बल 14 14.5 तासानं आम्ही घरा गेलो. बापरे, सर्दी पण झाली हा, तिघवल्यांक सर्दी झाली आणि माका पण सर्दी झाली. आणि एका कधी मेडल भेटला? गावात भेटला स्विमिंगचा, शाळेत भेटला होता एका स्पोर्ट्समध्ये, रनिंगमध्ये.
नाही.
तर हा ना उंच हा ना, त्याचे पाय त्याचे लांब आहेत ना, काय बोलतात ते, ढ्यांगा लांब आहेत त्याचे.
सेकंड नंबर.
हां, सेकंड नंबर येईल. तर आता आहे जास्त बडबड करत राहू नको, व्हिडिओचं आहे आम्ही एंड करता आहो. तुमका व्हिडिओ आवडला असो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, तुम्ही पण जाऊन येवा.
आम्ही गेलो आता तुम्ही जा.
Bye bye.
Bye bye.